प्रश्नमंजुषेचा भाग एक आपण पाहिला, आता आपण भाग दोन पाहणार आहोत.
प्रश्न पहिला सातव्या गटात शंभर एक ते शंभर संख्यांमध्ये मूळ संख्या किती?
बावीस.
श्रेय बरोबर, अर्धा गुण.
पंचवीस.
गटासाठी मी एक वाक्य सांगणार आहे, ते चूक आहे की बरोबर आहे ते ओळखायचंय.
एका गटातून
सर्व मूळ संख्या विषम असतात, चूक की बरोबर? हं? पाचव्या गटासाठी पुढीलपैकी जोडमूळ संख्यांची जोडी कोणती? तीन व पाच, आठ व नऊ, दहा व अकरा, एकोणतीस व तीस.
तीन
बरोबर. पुढीलपैकी मूळ संख्या ओळखा. एकोणपन्नास, एकवीस, तेवीस, त्रेसष्ट.
त्रेसष्ट.
कोणत्या गटाला संख्या? बरोबर. पुढीलपैकी मूळ नसलेली संख्या ओळखा. एकाहत्तर, एक्केचाळीस, एकावन्न.
एकावन्न.
बरोबर. अकरा ते वीस मधल्या सगळ्या मूळ संख्या सांगायच्या तर एक मार्क मिळेल.
अकरा, तेरा, सतरा, एकोणीस.
बरोबर. एक ते दहा मधल्या सगळ्या मूळ संख्या सांगायच्या.
दोन, तीन, पाच.
पास नाही होणार. आणि वेळ असेल फक्त दहा सेकंद. पहिला गट सतराचा वर्ग, वेळ संपली. चोवीसचा वर्ग, वेळ संपली. सहाव्या गटासाठी प्रश्न आहे सोळाचा वर्ग, वेळ संपली.
दोनशे छप्पन.
वेळ संपली. चा वर्ग, वेळ संपली. चौसष्ट कोणाचा घन आहे? गुड.
एक ना.
एकशे पंचवीस कोणाचा घन आहे? स्वराज.
पाचचा.
चौऱ्याऐंशी कोणाचा वर्ग आहे? नीरज. बरोबर आहे. दोनशे सोळा कोणाचा घन आहे? स्वरा. बरोबर.
किती नंबर आहे?
एकशे चव्वेचाळीस कोणाचा वर्ग आहे?
बाराचा.
सातशे एकोणतीस कोणाचा घन आहे? एकोणतीस कशाचा घन आहे? बरोबर. एकोणनव्वद कोणाचा वर्ग आहे? साई.
पंधराचा.
गट
दोन संघांचे गुण एकसारखे झाल्यामुळे त्यांना पुन्हा एक प्रश्न विचारण्याची संधी देण्यात आली.
सत्तावीसचा वर्ग सांगा.
सातशे एकोणतीस.
Very good.
एक नंबर व तीन नंबरचे गुण एकसारखेच होते, परंतु नंतर विचारलेल्या प्रश्नामध्ये संघ क्रमांक तीन हा विजयी ठरलेला आहे. विजयी संघाचे अभिनंदन. हा होता आमच्या प्रश्नमंजुषेचा अभ्यासक्रम. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.